हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 12 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. ईश्वरीच्या बाबांनी ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाला मान्यता दिली आहे आणि लवकरच हे दोघे लग्न करणार आहे. अर्णव आणि ईश्वरी हे दोघेही नवरा आणि नवरीच्या वेशात तयार झालेत. मग हा ट्विस्ट आला तरी कसा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लावण्या ईश्वरीच्या आत्यावर खूप चिडते आणि म्हणते, तुमची संपूर्ण फॅमिली, पूर्ण देसाई कुटुंब हे गोल्ड डिगर आहात. मोठ्यांच्या मुलांना फसवतात आणि आपल्या मुलींना त्यांच्या घरी पाठवतात. हे ऐकून ईश्वरी खूप चिडते आणि म्हणते, बस झालं लावण्या मॅडम, तुम्ही शब्द जपून वापरा. तुम्ही माझ्या कुटुंबियांना काहीच बोलायचं नाही. आता एक शब्द जरी बोललात ना तर माझ्यापेक्षा वाईट कुणी राहणार नाही. मी काय करेल ते पहाच. लावण्या चिडून म्हणते, काय करशील तू? काय करायचं ते करून घे. तू एक नंबरची खोटाडी आहेस. तू सगळा हा प्लॅन तयार केला आणि या घरात आलीस. तेव्हा सुप्रिया लावण्याला म्हणते, तसं काहीही नाहीये. तुमच्यासाठी जेवढं शॉकिंग आहे ना तेवढंच आमच्यासाठी सुद्धा आहे. आम्हाला सुद्धा असं काही होईल याबद्दल खात्री नव्हती, आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तर लावण्या म्हणते, तुम्ही सगळे खोटारडे आहात. जर तुम्ही खोटारडे नसाल ना तर तुमच्या मुलीला येथे कशाला आणलंय? येथून तिला कायमचं घेऊन जा. तेव्हा आत्या चिडून म्हणते, आम्ही तिला घेऊन जायला चाललोय आणि आम्हाला हे लग्न मान्य नाहीये. पण त्याआधी मला या अर्णवला एक प्रश्न विचारायचा आहे. जर तुझ्या मनात कोणतंही काळाबेरं नव्हतं तर तू ईश्वरीला येथे का घेऊन आलास? तुझ्याकडे काही आहे का या प्रश्नाचं उत्तर? तेव्हा अर्णव म्हणतो, हो आहे ना, माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर आहे. ईश्वरी माझी बायको आहे म्हणून मी तिला या घरी घेऊन आलोय. ईश्वरी चिडून म्हणते, नाही मी तुमची बायको. तुम्ही माझ्या गळ्यात मंगळसूत्र घालाल आणि मी तुमची बायको होईल याला मी लग्न मानत नाही. लग्न हे असं नसतं आणि मी माझ्या बाबांच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. माझ्या बाबांचं स्वप्न होतं की मी राकेशजी बरोबर लग्न करावं, त्यामुळे तुम्ही माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं तेही माझ्या मर्जीविरुद्ध, ते मी मानत नाही. तुम्ही the great ASR आहात ना, तुम्ही एखादी घोषणा केली आणि समोरच्याने ती मान्य केली नाही याचा तुम्हाला त्रास होतो. हा तुमचा इगो आहे जो आडवा येतोय. हे सगळं ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. तर ईश्वरीचे बाबा खूप दुःखी होतात. ईश्वरी हे काय बोलते याचं त्यांना वाईट वाटतं. इकडे राजेश ईश्वरीच्या घरी पोहोचतो तेव्हा घराला कुलूप असतं. ईश्वरीच्या घरचे कोठे गेले? माझ्या येण्याआधीच पोलीस स्टेशनला गेले की काय असं त्याला वाटतं. तेवढ्यात काही लोक तेथे जमतात. राजेश विचारतो, कोण आहात तुम्ही? येथे कशाला आलात? तर ही माणसं म्हणतात, तू तोच ना ज्याला स्वतःची बायको नाही सांभाळता आली, त्या बिझनेसमॅनने तुझी बायको पळवली. हे ऐकून राजेश खूप चिडतो आणि चक्क या माणसाची गचंडी पकडतो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता निघा इथून, नाहीतर एकेकाला चांगला सोलून काढेल. सगळे लोक तेथून निघून जातात.
तेवढ्यात पाटील आपल्या माणसांना घेऊन तेथे येतो आणि म्हणतो, बरा सापडला, आता खूप हिशोब चुकते करायचे, तुला सोडणार नाही असं म्हणून पाटील राजेशच्या पोटात जोरात बुक्की मारतो. पण राजेश या सगळ्यांना तिथून लोटून पळून जातो. तर इकडे ईश्वरी ही अर्णवला म्हणते, मी हे लग्न मान्य करत नाही, मी माझ्या बाबांच्या विरोधात जाणार नाही, आत्ताच्या आत्ता मी हे मंगळसूत्र काढून फेकते असं म्हणून ती मंगळसूत्र काढू लागते. इतक्यात ईश्वरीचे बाबा तिचा हात पकडतात आणि तिला गळ्यातील मंगळसूत्र काढू देत नाही. बाबांनी चक्क हात हलवला, त्यांच्या हाताच्या बोटांची हालचाल झाली. हे पाहून ईश्वरीला जबर धक्काच बसतो, कोणाचाच यावर विश्वास बसत नाही. तर दुसरीकडे राजेश हा एका गाडीमागे येऊन लपतो आणि या माणसांपासून वाचतो. तो लगेचच आपल्या गुंड मित्राला कॉल करतो आणि म्हणतो, त्या ईश्वरीला अजून उचललं नाही का? तर हा माणूस म्हणतो, तुला काही अक्कल आहे का? त्या अर्णव राजेश शिर्केच्या बंगल्यात गेली आहे ती ईश्वरी, इतक्या मोठ्या बिझनेसमनकडून मी तिला नाही उचलू शकत, पोलीस आमच्या मागे लागतील, आमचे सगळे धंदे बंद होतील, तू कोण लागून गेलाय तुझ्यासाठी एवढं करायला? हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. अर्णवने ईश्वरीला घरात नेलं, आता आपला सगळा खेळ संपला असंच त्याला वाटू लागतं. तर इकडे नम्रता ही ईश्वरीला म्हणते, बाबांची अशीच इच्छा आहे की तू हे नातं नको मोडायला, तू हे नातं स्वीकारावं. तर आत्या चिडून म्हणते, स्वतःच्या मनाचे अर्थ काढू नका, दादाची अशी इच्छा नसेल, दादाला भीती वाटत असेल की आपल्या कुटुंबाची बदनामी होईल म्हणून तो नाही म्हणत असेल. सुप्रिया, तू या गोष्टीला पाठबळ देऊ नको. तर सुप्रिया म्हणते, नाही ईश्वरी, मला असं वाटतंय की बाबांना मनापासून वाटत असेल की तू हे लग्न नको मोडायला, तू हे लग्न धरायला हवं, हे लग्न निभवायला हवं. तेव्हा बाबा ईश्वरीकडे पाहून डोळे बंद करतात. ईश्वरीला समजतच नाही की नेमकं काय चाललंय. बाबा मला हे लग्न निभवायला का सांगताय, त्यांच्या मनात चाललंय तरी काय? आजी चिडून म्हणते, यांना भले काहीही वाटो, परंतु मी असं लग्न मान्य करत नाही. लग्न हे देवाब्राह्मणाच्या साक्षीने होत असतं, असं कोणत्याही तिराईक ठिकाणी गळ्यात मंगळसूत्र घातलं की लग्न होत नाही, मला हे लग्न मान्य नाही असं म्हणून आजी रागारागाने तेथून निघून जाते. ती देवासमोर येऊन उभी राहते. तर अंजली तिला समजवायला येते आणि विचारते, आजी तू असं का वागते, आता तरी अर्णवच्या मनाचा विचार कर ना. तर आजी चिडून म्हणते, मी फक्त पत्रिकेचा विचार करते. पत्रिकेत असं लिहिलंय की ईश्वरी बरोबर जर अर्णवचं लग्न झालं तर त्याच्या आयुष्याचं वाटोळं होईल आणि मी ते होऊ देणार नाही, मी हे लग्न मान्य करत नाही. अंजली आजीला समजावून सांगते, जर पत्रिकेत असं लिहिलंय मग अर्णव आणि ईश्वरी पुन्हा पुन्हा एकमेकांच्या समोर का येत आहे, त्यांच्या आयुष्यात अशी परिस्थिती का निर्माण होते, तू हा विचार कर आणि एक दिवस तुला कळेल की अर्णव आणि ईश्वरी यांचं एकत्र येणं हे नियतीनेच ठरवलंय. आजीला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. इकडे अर्णव हा बाबांजवळ येऊन बसतो आणि म्हणतो, बाबा आज मला संधी मिळाली आहे माझी बाजू मांडायची, मी खरं सांगतोय, मी तुमचा ॲक्सिडेंट नाही केला. बाबांना माहीत असतं, बाबांना आठवतं की त्यांनी पाहिलं होतं की राजेश त्यांचा ॲक्सिडेंट करतोय.
अर्णव म्हणतो, आज मी तुम्हाला वचन देतो, मी तुमच्या मुलीला नेहमी सुखी ठेवेल, तिला कधीही दुःख देणार नाही. बाबा खूप खुश होतात. ईश्वरी ही अर्णवकडे रागारागाने पाहत असते. तर इकडे तिला राकेश काय बोलला होता हे सुद्धा आठवतं. ईश्वरी ढसाढसा रडू लागते आणि तेथून निघून जाते. तेव्हा सुप्रिया तिच्या मागे येते आणि तिला समजावून सांगते की तू हे लग्न मान्य कर, हे नातं मान्य कर. ईश्वरी यासाठी नकार देते. तर सुप्रिया तिला समजावून सांगते, बाबांनी तुला गळ्यातलं मंगळसूत्र नाही काढून दिलं, तू विचार कर, त्यांच्यात इतकी जास्त इच्छाशक्ती कोठून आली? त्यांनी स्वतःच्या हाताची हालचाल केली जे आज त्यांच्यासाठी अशक्य आहे. म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा हेच असेल आणि तू बाबांची इच्छा मानणार नाही का? मन घट्ट कर, जे होईल ते नातं निभवायला तयार राहा. ईश्वरी आईला मिठी मारून रडू लागते. तर इकडे लावण्या सुद्धा खूप दुःखी असते. तेव्हा अर्णव तेथे येतो आणि तिला समजावून सांगतो, मी या लग्नासाठी होकार दिला होता, परंतु परिस्थिती अशी निर्माण झाली की माझ्या हातात काहीच राहिलं नाही. मला ईश्वरीशी लग्न करावं लागलं. ही घे तुझी एंगेजमेंट रिंग, मी तुझी खूप काळजी करतो, पण फक्त एक मैत्रीण म्हणून. असं म्हणून तो लावण्याच्या हातात एंगेजमेंट रिंग ठेवतो आणि तेथून निघून जातो. लावण्या खूप दुःखी होते आणि रडू लागते. इकडे राजेश अंजलीला कॉल करतो आणि विचारतो, तिकडे काय चाललंय? तर अंजली त्याला विचारते, तुम्ही कुठे आहात? मी तुम्हाला किती फोन केले, इकडे सगळी परिस्थिती हाताबाहेर गेलीये, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी निघून या. तर राजेश म्हणतो, तू मला सांग तिकडे काय चालू आहे? तर अंजली म्हणते, फोनवर नाही सांगता येणार, तुम्ही घरी या. आणि ती फोन कट करते. राजेश खूप चिडतो, ही बाई एक नंबरची बावळट आहे, तिकडे काय चाललंय सांगायचं सोडून मला घरी बोलवते, मला घरी नाही येता येणार, असा विचार राजेश करतो. तर अंजली ही सगळ्यांना समजावून सांगते, आता आपल्याला जी परिस्थिती आहे ती मान्य करण्याशिवाय पर्याय नाहीये, पण आता जर मान्यच करायचं असेल तर आनंदाने मान्य करूया ना. तुमच्या सगळ्यांच्या मनात शंका आहे की हे लग्न देवा ब्राह्मणांच्या साक्षीने नाही झालंय, तर आपण आजच्या आज हे लग्न लावून टाकूया, आत्ताच्या आत्ता आम्ही गुरुजींना बोलवतो. तेव्हा आत्या यासाठी नकार देते, पण सुप्रिया तिला गप्प बसवते आणि म्हणते, तुम्ही जे म्हणाल त्यासाठी आम्ही तयार आहोत. अर्णव आणि ईश्वरीचं लग्न जमलं म्हणून लावण्या खूप दुःखी होते आणि विचार करते, ए मिडल क्लास मुलगी, तुला असं वाटत असेल की तू मला हरवलं, पण ही लावण्या देशमुख कधीच हरत नाही. मी अर्णवशी लग्न करून राहणारच, या घरची सून मी बनणारच. तर इकडे मामी वल्लरी रूममध्ये येते आणि विचार करते, सुप्रिया जर माझ्या समोर आली, तिने जर मला पाहिलं तर माझं सगळं बिंग फुटेल. एवढ्या वर्षांपासून मी ज्या माझ्या नशिबात ओढून आणलंय ते सगळं माझ्यापासून दुरावलं जाईल. मामा तेथे येतो आणि वल्लरीला म्हणतो, तू येथे काय करतेस, चल बाहेर, लग्नाची तयारी करायची आहे. तर वल्लरी चिडून म्हणते, मी नाही येणार, मला नाही यायचंय, जे लग्न अशा पद्धतीने होतंय, जबरदस्तीने होतंय, त्यात मला सामील नाही व्हायचंय.
मामा वल्लरीला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण वल्लरी यासाठी नकार देते. मामा चिडून तेथून निघून जातो. तेव्हा कुठे वल्लरी निश्वास सोडते. इकडे अंजली अर्णवला लग्नासाठी तयार करते. अर्णव खूप छान दिसत असतो आणि तो खुश सुद्धा दिसतो. अंजली त्याला म्हणते, आज तू खूप छान दिसतोय. तसा नेहमी छान दिसतो, पण आज नेहमीपेक्षा जास्त छान दिसतोय. तर अर्णव विचार करतो, ताई हे सगळं मी तुमच्या दोघींसाठी करतोय. आता राजेशला नक्कीच चाप बसेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी सुद्धा लग्नासाठी तयार होईल. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे खूप सुंदर दिसत असतील. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न पाहायला एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.